महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
गोविंदराव कुलकर्णी, श्री साई शिक्षण प्रसारक मंडळाचा सचिव या नात्याने आपल्याला बाईट देतोय. या अगोदर आमच्या गरीब होतकरू मुलांसाठी अशा पद्धतीने स्टेज आम्ही कधीही उपलब्ध करून दिलं नव्हतं, पण आमचे ज्येष्ठ बंधू माननीय श्री मांडेकर साहेब यांनी थोडं आर्थिक मदत केल्यामुळं आमच्या गरीबातले तळागाळातले विद्यार्थी या ठिकाणी येऊन डान्स केला, त्यामुळे जास्त उत्साहाचं वातावरण दिसले. मला अतिशय गर्वाने सांगावंसे वाटतं की माझे लेकरं एवढ्या मोठ्या स्टेजवर डान्स केला याचा मला शंभर टक्के अभिमान आहे. धन्यवाद.
थीम वगैरे काय होती आजची?
मुख्य गेस्ट होते देशमुख साहेब, त्याच्यानंतर देशमुख मॅडम, मुर्डेश्वर शिक्षण संस्थेचे सचिव सन्माननीय श्री काजळी सर, त्याच्यानंतर नगरसेवक भाऊसाहेब जगताप सर, त्याच्यानंतर शिक्षण विस्तार अधिकारी सन्माननीय श्री चौरे साहेब, Avchar sir, Avchar madam, Pawar madam, असे भरपूर अशा प्रकारचे आमच्या कार्यक्रमाला शुभेच्छा देणारे पाहुणे या ठिकाणी तळमळीनं आले, शुभेच्छा दिल्या, कार्यक्रम होईपर्यंत बघितला, याबद्दल मी सर्वांचे प्रशालेच्या वतीनं आणि संस्थेच्या वतीनं आभार मानतो.
तिची ओळख एक प्रकारे यातून करून देऊन विद्यार्थ्याचे सर्व गुण संपन्न सुप्त गुण कसे त्यांचे ते सादर करू शकतील यासाठी सर्व आम्ही प्रयत्नशील असतो आणि त्याचं प्राचित त्याचं प्रात्यक्षिक आपण सर्वांनी या ठिकाणी आता बघितलेलं आहे. मुर्डेश्वर शाळा दरवर्षीच अतिशय उत्साही वातावरणामध्ये आणि धडाकेबाज कार्यक्रम सादर करत असते आणि त्यासाठी पालकाचं सुद्धा आम्हाला तेवढं सहकार्य असतं. शिक्षक, पालक आणि सर्व विद्यार्थी म्हणून हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी पार पाडलेला आहे.
किती विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता?
आम्ही सर्व विद्यार्थ्याचा सहभाग कसा राहील, सर्व आमचे अडीचशेचे अडीचशे विद्यार्थी, त्यातून एकही विद्यार्थी कसा सुटणार नाही हा आमचा प्रयत्न असतो. एखाद्या विद्यार्थ्याची कलागुण थोडी कमी जरी असली तर त्याला त्या प्रमाणात आम्ही त्या ठिकाणी स्टेजवर कसं उभं राहते, थोडक्यात थोडकं काम करून त्याचं स्टेज करिअर डेअरिंग कसं वाढता येईल असा आम्ही प्रयत्न करतो. तुम्ही बघितलंच असेल ते जास्तीत जास्त शंभर टक्के विद्यार्थ्याचा सहभाग आम्ही घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
मुलांमध्ये फारच उत्साह आहे सर, काय याच्या मागचे?
उत्साह म्हणजे आम्ही आता या ठिकाणी ओपन मध्ये कार्यक्रम घेत होतो. पहिली गोष्ट म्हणजे तर या ठिकाणी आमचे संस्थाचालक जे आहे त्यांनी यावर्षी आम्हाला हॉल उपलब्ध करून दिल्यामध्ये आमच्यासह विद्यार्थी, पालक सर्वांमध्ये अतिशय आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण होतं. एवढं मोठं स्टेज आम्हाला संस्थाचालकांनी मांडेकर सरांनी उपलब्ध करून दिलं, त्यामुळं साहजिकच विद्यार्थ्याला जोश आणि उत्साह होता.
सर, तुमचं संपूर्ण नाव आणि शाळेचं संपूर्ण नाव.
मुर्डेश्वर प्राथमिक विद्यालय एन टू सिडको आणि मी मुख्याध्यापक तानाजी तायडे.